हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
जगातील बहुतेक सगळे लोक स्वार्थ वाईट आहे असं सांगतात, पण jivanvidya सांगते की या जगामध्ये खरं सत्य काय असेल तर ते म्हणजे स्वार्थ हेच होय. स्वार्थ म्हणजे काय? तर स्वार्थ म्हणजे स्व अर्थ. या स्वमध्ये सर्व अर्थ आहे. लक्षात घ्या की आपण जे काही करतो ते आपण स्वसाठी करत असतो. आपण A to Z सर्व काही करतो ते या स्वसाठी करत असतो आणि म्हणून हा स्व आपल्या जीवनामध्ये महत्वाचा घटक आहे. हा जो स्व आहे हा स्व मी म्हणतो. या मीला एक स्वार्थ आहे आणि तो स्वार्थ म्हणजे मी सुखी झालो पाहिजे. जगातील कुठल्याही माणसाचा विचार काय असतो? मी सुखी झालं पाहिजे हा विचार असतो. एखाद्याला बायको हवी असते, त्याला ती कशासाठी हवी असते? तर सुखासाठी. त्याचप्रमाणे मुलं तीही सुखासाठी हवी असतात, घरदार तेही सुखासाठी, नोकरी धंदा कशासाठी? तर तोही सुखासाठी. आणि देव कशाला हवा असतो? तर तो त्याला सुखासाठीच हवा असतो. प्रत्येकाला हवं असतं ते केवळ सुख हवं असतं. आता हा जो स्वार्थ आहे हा स्वार्थ साधायचा कसा? jivanvidya सांगते की हा जो स्वार्थ आहे हा स्वार्थ साधताना जो अनर्थ निर्माण होतो तो अनर्थ निर्माण न होता परार्थ साधला गेला पाहिजे. परमार्थही साधता आला पाहिजे आणि त्याचबरोबर अर्थही साधता आला पाहिजे. सांगायचा मुद्दा असा की सुखासाठी स्वार्थ साधला पाहिजे. वास्तविक सुख हेच आपलं ध्येय आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून आपण प्रत्येक गोष्ट सुखासाठी, आपण सुखी होण्यासाठी करत असतो. आपल्याला जो स्वार्थ साधायचा आहे तो सुखी होण्यासाठी साधायचा आहे. पण घडतं असं की माणूस जेव्हा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अनर्थ निर्माण होतो.
आज या जगात जो अनर्थ चाललेला आहे तो स्वार्थ साधण्याच्या प्रयत्नांचे जे प्रकार आहेत त्यातून चाललेला आहे. jivanvidya सांगते की स्वार्थ साधताना तुम्ही तो असा साधा की त्या स्वार्थामधून परार्थ साध्य झाला पाहिजे, परमार्थ सिद्ध झाला पाहिजे, त्याचबरोबर अर्थही साधता आला पाहिजे. आता हे कसं घडवायचं हे आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. आपल्या वाडवडिलांनी एक गोष्ट आपल्याला सांगून ठेवलेली आहे आणि ती म्हणजे चिंती परा ते येई घरा. या म्हणीच्या रूपानं त्यांनी आपल्याला हे सांगून ठेवलेलं आहे. तुम्ही इतरांसाठी जे चिंतन करता त्याप्रमाणे तुमच्या घरी म्हणजे तुमच्या जीवनात ते प्रगट होतं. हा सिद्धांत आपण नीट लक्षात ठेवला पाहिजे. आज आपण चिंतन काय करतो? मेल्याचं वाटोळं होऊ दे, मेला फार माजलाय, अशा तऱ्हेनं आपण निंदा करतो, कुचेष्टा करतो. हे सगळं आपण जे करतो तेव्हा चिंती परा ते येई घरा याप्रमाणे ते आपल्याकडे परत येतं, हे आपण ध्यानात घ्यायला हवं. चिंती परा ते येई घरा या म्हणीच्या मागे शास्त्र आहे. हे जर आपण ध्यानात घेतलं तर या जगात जे दुःख आहे ते का आहे हे आपल्या लक्षात येईल. बघा तुम्ही, माणूस इतरांना सहज दुःख देतो, इतरांना तो सहज छळतो, इतरांना त्रास देतो, इतरांना फसवतो. माणसं हे जे काही करतात म्हणजे इतरांना लुबाडणं, इतरांना छळणं, इतरांना त्रास देणं, हे प्रकार माणसं करतात तेव्हा ते आज ना उद्या तुमच्याकडे बुमरँग होऊन परत येणार आहे हे त्यांनी सदैव ध्यानात ठेवायला हवं. It's a question of time. परंतु ते बुमरँग होऊन परत येतच हे त्यांनी नीट लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही इतरांचं भलं व्हावं, त्यांचं कल्याण व्हावं असं चिंतन करा, हे jivanvidya पुन्हा पुन्हा सांगते. वास्तविक चिंतन ही कामधेनू आहे, चिंतन हा चिंतामणी आहे आणि चिंतन हा कल्पतरू आहे. आणि म्हणून इतरांचं भलं व्हावं, त्यांचं कल्याण व्हावं हे जर तुम्ही चिंतन कराल तर त्या चिंतनानं तुमचं भलं होईल, कल्याण होईल. आम्ही लोकांना विश्वप्रार्थना म्हणा असं सांगतो. ही विश्वप्रार्थना म्हणजे हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझं गोड नाम मुखात अखंड राहू दे.
ही विश्व प्रार्थना म्हणजे चिंतन आहे आणि हे शुभचिंतन आहे, इष्टचिंतन आहे, ईश्वर चिंतन आहे. आम्ही ही प्रार्थना म्हणायला सांगतो त्याचं कारणही हेच आहे. ही विश्व प्रार्थना तुम्ही सतत म्हणत राहा. रिकामपणी आणि रात्री झोपताना जर तुम्ही ही प्रार्थना म्हणत राहिलात तर त्या प्रार्थनेत जे काही सर्वांसाठी मागितलेलं आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. हे निसर्ग नियमांप्रमाणे घडून येईल. आपलं जे जीवन आहे हे निसर्ग नियमांप्रमाणे चाललेलं आहे. Action and reaction are equal and opposite या निसर्ग नियमाप्रमाणे जे काही करतो, मग विचार करणं असो, उच्चार करणं असो, इच्छा असो, आचार करणं असो, तुम्ही जे काही करता ते तुमच्याकडे परत येणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवायला हवं. आणि हे लक्षात ठेवणं म्हणजेच नामस्मरण. तुम्ही जे काही करता ते आपल्याकडे परत येणार आहे हे लक्षात ठेवणं म्हणजे नामस्मरण. jivanvidya सांगते की इतरांना तुम्ही यथाशक्ती सुखी करण्याचा प्रयत्न करा. हा सुखी होण्याचा राजमार्ग आहे. तुमचं काहीही नुकसान न करता यथाशक्ती तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करा. हा सुखी होण्याचा राजमार्ग आहे. जगातील प्रत्येक माणूस जर असं वागेल तर या जगाचं नंदनवन होईल हे निश्चित. यासाठी पैशाची गरज हवी असं नाही. बघा तुम्ही की खूप पैसा असलेला माणूस हा दुःखी का असतो? खूप संपत्ती असलेला माणूस दुःखी का? jivanvidya सांगते की तुम्ही काय देता याला महत्वाचं स्थान आहे. तुम्ही जे काही देता ते जर सूक्ष्म असेल तर ते सहस्रपटीनं तुमच्याकडे परत येतं. आपण जे इतरांना दुःख देतो ते दुःख सूक्ष्म असतं आणि म्हणून ते आपल्याकडे सहस्रपटीनं परत येतं. पण आपल्याला हे कळत नाही. आपल्याला सवय लागलेली आहे ती इतरांची निंदा करण्याची, इतरांची कुचेष्टा करण्याची, इतरांचा द्वेषमत्सर करण्याची. आणि हे करणं आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. संसार दुःख मूळ असं सांगतात. jivanvidya सांगते संसार हे दुःखाचं मूळ नाही. दुःखाचं मूळ संसार नाही, मग दुःखाचं मूळ आपल्या अनिष्ट विचारात आहे.
दुःखाचं मूळ शहाणपणाच्या अभावात आहे. आणि म्हणून jivanvidya सांगते की तुम्हाला जर दुःख नको असेल, तुम्हाला जर सुख हवं असेल तर तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे आणि यथाशक्ती तुमचं काहीही नुकसान न करता इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करा, कारण तो सुखी होण्याचा राजमार्ग आहे. jivanvidya याकरता अगदी सोपा मार्ग सांगते. तो सोपा मार्ग म्हणजे मनःपूर्वक नित्य विश्वप्रार्थना म्हणणं. आणि याच्या जोडीला तुम्ही जे काही समाज उपयुक्त काम करताय ते तुम्ही अत्यंत आवडीनं, गोडीनं आणि प्रामाणिकपणे करा. वर्क is worship अशी इंग्रजीमध्ये एक म्हण आहे. पण jivanvidya काय सांगते पहा. jivanvidya सांगते, work with love sincerely and honestly is worship of God. या संदर्भात जीवनविद्येचा एक अत्यंत महत्वाचा सिद्धांत लक्षात घेणं आवश्यक आहे. jivanvidya सांगते, love work and bless all and you will be blessed by God. Om Shanti Shanti Shanti.